दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
बदलतं गुन्ह्यांचं स्वरूप, सायबर क्राईमच्या माध्यमातून होणारी फसवणूक आणि दहशतवाद आता ही पोलीस दलासमोरील आव्हानं आहेत. त्यामुळं पोलिसांनाच आता सजग राहून चालणार नाही, तर लोकांनी देखील सजग राहण्याचं काम करावं, अधिकारांचा लाभ अधिकाधिक लोकांना मिळवून देण्याचे प्रयत्न करावेत, असं आवाहन सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं. पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या छत्रपती शिवाजी महाराज कवायत मैदानावर सोमवारी प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभ पार पडला. मानवंदना स्वीकारल्यानंतर पोलीस आयुक्त राजकुमार यांचं मार्गदर्शन झालं. ते पुढे म्हणाले की पोलीस शिपाई हा पोलीस दलाचा महत्वाचा कणा आहे. शिस्त आणि सुरक्षा या द्विसूत्रीवर पोलिसांना काम करावं लागेल. प्रत्येक नागरिकाच्या अडचणीवर त्यांना मदत करणं, योग्य ते मार्गदर्शन करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे, असंही पोलीस आयुक्त एम राजकुमार यावेळी म्हणाले. याप्रसंगी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवृत्त उपप्राचार्य राजकुमार शेरे, निवृत्त पोलीस निरीक्षक महादेव नाईकवडे, भरत राऊत आदींची उपस्थिती होती. यावेळी उपप्राचार्य अशोक साईकर यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.